ठाणा रायगड पालघर प्रतिष्ठा चकडेस्वार ठाणा रायगड मुंबईची शान ते म्हणजे आपले पंढरीशेठ फडके यांचा दुःखात निधन झालंय. या कारणात सर्व मैदान आजचे कॅन्सल करण्यात येतात. त्वरित मैदानात थांबवण्यात यावं.
दिग्गज व्यक्ती असा की महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघ अध्यक्ष यांना अल्पशा आजाराने दुःख निधन झाले. मला अध्यक्षांनी फोन केला, मैदान कॅन्सल करा. मी दुःख व्यक्त करतोय. आज आपला महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघ अध्यक्ष पंढरीशेठ फडके यांना देवाज्ञा झालेली आहे. मैदान ह्याच ठिकाणी रद्द करायचं आहे.
सर्वांनी इकडे लक्ष द्या. खरोखरच खूप मोठी दुःखद घटना आहे. शर्यत महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आज पूर्ण महाराष्ट्रभर गाजतोय असं आपल्या शर्यत शौकीन, शर्यतप्रेमी, आपले सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, ज्यांच्या मुलं आपल्या या पनवेल तालुक्याला, रायगड जिल्ह्याला बिंजोड शर्यतीमध्ये नाव आज चारी बाजूला जाहीर झालं होतं, असे आपले सर्वांचे लाडके पंढरी शेठ फडके यांचं अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. सर्वांनी इकडे लक्ष द्या.